नमस्कार, जगू आनंदे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आणि तुम्हा सर्वांना माझ्या परिवाराकडून शुभ दीपावली. आणि आजच्या आपल्या कवितेचं नाव आहे मी दिवा एक लावणार आहे. ही कविता माझ्या डोंगरमाथा या कविता संग्रहातून आहे. दुष्काळातली दिवाळी, दुष्काळातली दिवाळी तरीही सण सम्राज्ञी आहे. दुष्काळातली दिवाळी तरीही सण सम्राज्ञी आहे. मातीच्या पणतीत मी दिवा एक लावणार आहे. महापुरात वाहिलेल्यांना श्रद्धांजली वाहणार आहे. महापुरात वाहिलेल्यांना श्रद्धांजली वाहणार आहे. त्यांची स्मृती म्हणून मी दिवा एक लावणार आहे. त्यांची स्मृती म्हणून मी दिवा एक लावणार आहे. भूकंपनी बॉम्बस्फोटात गेलेल्यांना स्मरणार आहे. भूकंपनी बॉम्बस्फोटात गेलेल्यांना स्मरणार आहे. निराधार झालेल्यांसाठी दिवा एक लावणार आहे. निराधार झालेल्यांसाठी दिवा एक लावणार आहे. सुखवस्तू स्नेहीजनांना दुवा मी देणार आहे. सुखवस्तू स्नेहीजनांना दुवा मी देणार आहे. दुबळ्यांच्या सहाय्यासाठी दिवा एक लावणार आहे. दुबळ्यांच्या सहाय्यासाठी दिवा एक लावणार आहे. साथीच्या रोगांविषयी जनजागृती करणार आहे. साथीच्या रोगांविषयी जनजागृती करणार आहे. समाजाच्या आरोग्यासाठी दिवा एक लावणार आहे. समाजाच्या आरोग्यासाठी दिवा एक लावणार आहे.
सीमेवरल्या जवानांना कवितेची भाऊबीज देणार आहे. सीमेवरल्या जवानांना कवितेची भाऊबीज देणार आहे. त्यांच्या सुरक्षेसाठी मी दिवा एक लावणार आहे. त्यांच्या सुरक्षेसाठी मी दिवा एक लावणार आहे. दिवा एक लावणार आहे. धन्यवाद.